अं, आम्ही याच्या पहिले पूर्ण रासायनिकच याच्यावर करत होतो.
हम्म.
अं, त्यामुळं मग कांदा सडायचं प्रमाण म्हणजे नुसतं कांद्यालाच नाही पण इतर पिकाला बी बरेच प्रॉब्लेम यायचे.
हम्म, हम्म.
मग तेव्हा नंतर ब- अं, दोन तीन वर्षापासून यांच्या बायोलॉजिकल खतांची माहिती भेटली.
हा हा. बायोलॉजिकल पण.
मग तिथून पुढे आम्ही पन्नास टक्के याच्यात बायोलॉजिकल खतं वापरायला लागलो लागलो त्याचे रिपोर्ट चांगले आले, अपटेक वाढला, म्हणजे जमिनीत पडलेलं खतं उपलब्ध झाले त्यामुळं.
हम्म. हम्म. हा हा.
आणि अं, आमच्या कांद्याची टिकवण क्षमता पण भरपूर वाढली.
कांदा टिकायला. हा हा.
म्हणजे जो कांदा पहिले अं, पोळ्यापर्यंत विकून टाकावा लागायचा तो आता हा तर तो आता दिवाळी दिवाळीच्या नंतर बी विकतो किंवा अजून बी कांद्याला काही झालेलं नाही, फक्त आमच्या भावापुढंच हे झालं.
म्हणजे दोन महिन्यापर्यंत विकून टाकावं लागत होते पहिले.
यावर्षी टेम्परेचर जास्त असल्यामुळं बऱ्याच लोकांना ॲव्हरेज नाही आलं. दो- दोनशे क्विंटलच्या पुढे ॲव्हरेज आलं, सात ट्रॉली निघाल्या एकरी. आणि कांद्याची साईज आणि त्याला कलर बी भरपूर आला आणि त्याला पत्ती म्हणजे जसं नैसर्गिक अं, पद्धतीने कांदा भरपूर चांगल्या प्रकारे वाढला बुवा असं कलर भरपूर आहे कांद्याला आणि अजून आतापर्यंत टिकलेला आहे, अजून बी दोन महिने राहील तो.
हम्म. म्हणजे कांद्याला कलर अजूनपर्यंत पण एकदम एकदम चांगली क्वालिटी
कांद्याला अजिबात बाजारभाव नाही, नाहीतर कांद्याची टिकवण क्षमता एकदम मस्त आहे.
चांगली. हे जे आज कांदे आहेत, आज जवळजवळ नववा महिना चालू आहे आणि पंधरा तारीख आहे आजची, पंधरा नऊ दोन हजार पंचवीस.
हा.
तर आजच्या तारखेपर्यंत कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. डबल पत्ती माल आहे, कांद्याची एकदम साईज झालेली आहे, जम्बो साईज आहे. पत्ती काढल्यानंतर पत्ती डबल टिबल पत्ती आहे आणि ही कांद्याची साईज बघू शकताय तुम्ही, ही अशी साईज झालेली आहे आणि एक नंबर क्वालिटी कांद्याची आहे.
बाकीच्या पिकांना पण आम्ही हे खताचा म्हणजे भरपूर वापर केला, त्याचे बी खूप चांगले रिझल्ट आले.
कोणत्या कोणत्या पिकाला वापरलं तुम्ही?
अद्रक, मक्का, कपाशी असं. आणि यावर्षी बाजरीला वापरून पाहिलं होतं तर बाजरीला पण एकदम मस्त रिपोर्ट आला.
हे ऑल क्रॉपसाठी त्यांनी वापरलेलं आहे आणि मुख्य म्हणजे कांदा पिकाला ते गेल्या तीन वर्षापासून वापरताय. आणि आजची पंधरा नऊ दोन हजार पंचवीस या तारखेला आम्ही चाळीवर आलो असता बघू शकता, हे चाळीचा कलर क्वालिटी कुठल्याही प्रकारे डाऊन झालेलं नाही आहे आणि शंभर टक्का कांदा टिकल्यामुळे जवळजवळ त्यांचे कांदे दिवाळीपर्यंत आता टिकताय. तर शेतकरी बंधूची जी नाराजगी आहे ती फक्त कांद्याला बाजारभावावरून आहे, नाहीतर कांदे दिवाळी झाल्यावर पण विकले तर आज कांदे टिकवण क्षमता एकदम चांगली आहे. नंतर इतर शेतकरी बांधवांनी रासायनिक खत वापरलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता हे रासायनिक खत वापरल्यानंतर त्यांचे कांदे दोन महिने अगोदरच विकावं लागले आणि पूर्णपणे कांदे त्यांचे सडून गेलेले, त्यांचे कांदे बाहेर फेकावं लागले, ते मार्केटला गेलेच नाही. तर इतर शेतकरी बांधवांनी शंभर टक्का जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खत वापरून जमीन वाचवा.